नमस्कार मंडळी, मी निवेदक ABHAY WARULE आणि माझ्याबरोबर आहेत आता दादासाहेब कोठाळे. ते सध्या शिक्षक आहेत. आता केदारीला आहे ना?
Pre primary section Umaji Dagduji Tambe Saint school आणि ब्लुमिंगडेल.
हां, त्या ठिकाणी. हां, आता दोन ठिकाणी आहेत ते. काय शिकवता तिकडे तुम्ही?
मी ब्लुमिंगडेलला स्केटिंग शिकवतो आणि उमाजी दगडूजी तांबेला आपली छोटी मुले आहेत त्यांना त्यांचे स्पोर्ट्स घेतो मी.
अजून आता आपण कुठे चाललोय?
आता आपण इथून हरिश्चंद्रगडसाठी निघतोय.
हां, किती जण आहेत सध्या?
आता आपले जवळपास 22 जण आहेत आपले.
साधारण 22 जण आहे, पण कोणत्या ठिकाणचे की असे कॅटेगरी शिक्षक वगैरे काय?
नाही, आता हे जे सगळी मुलं आहेत ना ती पोलीस भरती अकॅडमीतली मुलं आहेत. सगळे पोलीस भरतीसाठी येतात माझ्याकडे प्रॅक्टिसला. त्यांनाच आपले जस्ट ट्रेक म्हणून घेऊन चाललो हरिश्चंद्र.
हरिश्चंद्रला साधारणतः प्रवास कसा असेल, कोणत्या ठिकाणाहून निघायचे, किती वेळ असेल चढण्यासाठी वरती गड, सगळ्या गोष्टी मला सांगा मला.
आता आपण नारायणगावमधून निघणार आहोत. नारायणगावमधून खिरेश्वरला जाणार आहे. खिरेश्वरला आपली बस तिथं उभं राहील. बस तिथं थांबेल आपण आणि तिथून आपला त्या हरिश्चंद्रगड चढण्यासाठी सुरुवात करणार आहोत रात्री.
साधारणतः किती, म्हणजे मी पण पहिल्यांदा चाललोय तुमच्याबरोबर, माझं पण नशीब आहे दादासाहेब कोठाळे आम्हाला पहिल्यांदाच चाललेत घेऊन हरिश्चंद्रगडाला. त्यामुळे आता चढण्यासाठी आपला जो मार्ग असेल किंवा की साधारण किती वेळ लागतो तो जाण्यासाठी तिथपर्यंत?
आता कसं आहे, उन्हाळा आहे म्हणून आपण रात्रीचं जातोय. रात्रीचं कसं थंड हवा वगैरे आहे, ते वातावरण बॉडीला मॅच होत आहे म्हणून आपण चढाई ही रात्रीची करणार आहेत की जेणेकरून पाणी कमी लागणार आपल्याला, त्रास होणार नाही कोणाला. म्हणून आपण साधारणतः तास नाही म्हटलं तर 3-3.5 तासात आपण वरती जाऊ शकतो.
त्याच्यानंतर रिटर्न किती वाजता होणार परत?
आत्ता सध्या आपण वरती गेलो साधारणतः 2:30, 3-3:30 पर्यंत आपण वरती जाऊ. तिथे जायचं, हातपाय धुवायचे, दर्शन घ्यायचं आणि गणेश गुफेत थोडा आराम करायचा 1-1.5 तास. सकाळी 6:30ला उठायचं, फ्रेश व्हायचं. तिथून आपण तारामती स्टार्ट करणार आहे. तारामतीवरून फिरत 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 आपण कोकणकड्यावर येणार आहे. कोकणकड्यावरून फिरून परत आपण मंदिरापाशी येणार आहे. मंदिरापाशी आलं की आपण तिथं थोडंसं जेवण करणार आहे. साधं आपलं जेवण झालं की थोडा वेळ 1-1.5 तास रेस्ट करायची परत तिथं ऊन उतरेपर्यंत.
आणि
साधारणतः 3:30 वाजता आपण तिथून खाली उतरायला सुरुवात करणार आहोत.
मग संध्याकाळी, उद्या संध्याकाळीच तुम्ही नारायणगावला, म्हणजे संध्याकाळी आपण सगळे नारायणगावला उद्या.
हां, उद्या संध्याकाळी साधारणतः नारायणगावला येणार
याच्यामध्ये काय साधारणतः असं ट्रॅक करत असतो आपण दादा, त्याच्यातून दादू काय वाटतं, काय काय साहित्य घेणं गरजेचं असतं सगळ्यांनी?
आहोत. ट्रेक करताना महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाणी, एनर्जल पॅकेट वगैरे असतील, म्हणजे जे एनर्जी तुम्हाला बॉडी रिकवर करत राहील. फ्रुट्स असतील, संत्रा वगैरे हे घ्यावे. नाईटला ट्रेक करत असेल तर तुमच्याजवळ टॉर्च पाहिजे. ट्रेकला जाताना ट्रेकिंग शूज मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचे शूज पाहिजे. फुल ट्रॅक पॅन्ट असावी, सॅग.
त्याच्या म्हणजे साधारणतः मेडिकलच्या बाबतीत काय नको का नाही यायला?
हां, मेडिकलच्या बाबतीत म्हटलं तर आपल्याबद्दल एक छोटंसं फर्स्ट एड किट असावं, त्यात पेन किलर, छोटीशी ट्यूब वगैरे किंवा मलमपट्टी वगैरे हे असतंच बरोबर आपल्या.
म्हणजे आता सध्या तरी आता ह्या बसमध्ये जाणार ना आपण?
हो,
हे साईड.
आणि या बसमध्ये आता सगळेजण आम्ही पुढच्या 10 ते 15 मिनिटात निघणार आहे. भेटूया दादा प्रवासात. धन्यवाद.
पद्धतीनं आम्ही नारायणगावमधून प्रवास करायला सुरुवात केली. नारायणगावच्या पहिल्याच वेशीपाशी आम्ही पोचल्याच्या नंतर छत्रपती शिवरायांचं दर्शन आम्हाला झालं आशारूढ अशा पुतळ्यामध्ये. त्यानंतर जुन्नर रोड, या जुन्नर रोडच्या रस्त्याने आम्ही हरिश्चंद्रगडाकडे प्रवास करत होतो. त्यानंतर समोरच आला तो नारायणगावमधील असणारा मावळा चौक. त्यानंतर गाडीचा काटा पाहिला तर तो 20-40 20-40 नाचत होता. आम्हाला ते बघून तर मला भीतीच वाटली, पण काटा स्थिर कधी होणार, स्पीड काय कळत नव्हतं. असं करत असताना आम्ही नारायणगावमधून जुन्नर रोडचे असणारे हे गतिरोधक इतके प्रचंड होते की ते पार करत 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 आम्ही जुन्नरचा रस्ता क्रॉस केला आणि त्यानंतर आर्वी केंद्र समोर आलं. आर्वी केंद्र क्रॉस केलं आणि निघलो पुढं प्रवासाला. प्रवास करत असताना समोर रस्ता एकदम सुन्न आणि एकदम शांत होता, कारण की रात्रीचा प्रवास असल्यामुळे रस्त्यावरती एकही गाडी आम्हाला दिसत नव्हती. पण आता काय करणार आहे, पुढे गेल्याच्या नंतर आम्हाला आठवण झाली की आम्ही आता डिझेल टाकलं नाही. मग आता आम्ही जुन्नर रोडच्या असणाऱ्या एका डिझेल पंपावर थांबलो आणि डिझेल टाकायला सुरुवात केली. गाडीमधल्या मुलांनी बॅटरीचा टॉर्च लावला आणि काहीतरी साहित्य गोळा करत होते. डिझेल टाकून झाल्याच्यानंतर पुन्हा एकदा आम्ही प्रवास करायला सुरुवात केली. रस्त्याच्या कडेचे असणारे रिफ्लेक्टर आम्हाला आता रस्ता दर्शवत होते. आमच्या पुढे चाललेल्या गाड्या आणि त्या गाड्यांच्या मागे आम्ही प्रवास करतो. आमच्याबरोबर होते ते म्हणजे संमती केटरचे मालक. आम्ही त्यांच्याकडे कॅमेरे फिरवला तर ते शांत बसून आमचा सगळा हा पराक्रम बघत होते आणि मुलं डीजेच्या गाण्यावरती थोडा थरार करत होते. ही सगळी पोलीस अकॅडमीमध्ये भरती होणारे नवीन असणारे प्रशासकीय अधिकारी म्हणून होते आणि या सर्वांना घेऊन दादासाहेब कोठाळे, अनिकेत शेठ गाडवे आम्ही सगळेजण निघलो होतो. प्रवास करताना पुढे गेलो तर शिवजन्मभूमी म्हणून असणारे आपली जुन्नर तालुक्याची शिवनेरी किल्ल्याकडे जाणारी पहिलीच आशारूढ अशी मोठी वेस आम्हाला खुणावत होते. वेस आम्ही पाहिली आणि वेशीकडे पाहत असताना तिच्याकडची असणारी रोषणाई पाहून आणि त्याच्याकडेचे असणारे दोन सुरक्षा रक्षक, अर्थातच आपले छत्रपती शिवरायांचे असणाऱ्या स्वराज्यामधले दोन मावळे आम्हाला या ठिकाणी हसून टाटा करत होते. आम्ही त्यांचा टाटा स्वीकारून जुन्नरमध्ये प्रवेश केला. जुन्नरमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आजूबाजूला दिसणारे लाईटिंग, घरं, रस्त्याच्या कडेला झोपलेली माणसं ही सगळी पाहत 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 प्रवास सुरू केला. प्रवास सुरू करत असताना जुन्नरमध्ये असणारी रोषणाई जी शिवजन्मभूमी जुन्नर तालुक्यातील शिवनेरी किल्ल्याकडे जाताना आम्हाला पाहायला मिळाली. पुढं जुन्नर हे पूर्ण प्रवास करून आम्ही निघालो आता ह्या रस्त्याने प्रवास करत. दोन्ही साईडला असणारे लाईटीचे खांब आणि मध्यभागी असणारे डिव्हायडर हे प्रवास करत असताना आजूबाजूला शांत जुन्नर जे संध्याकाळी एकदम शांत निश्चिंत झोपलेलं आम्ही पाहिलं. त्यानंतर छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून सर्कल कंप्लीट केलं. महाराजांचा पुतळा आम्ही डोळे भरून पाहिला आणि त्यानंतर समोर दिसलं ते I love Shivjanmabhoomi Junnar taluka.
आता प्रवास झाला तो खऱ्या अर्थानं जुन्नरच्या असणाऱ्या सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या अगदी जवळ, तो म्हणजे जुन्नरपासून माळशेज घाटाकडे जाणाऱ्या अर्थातच मध्ये असणाऱ्या गणेश खिंडीकडे. आता गणेश खिंडीचा प्रवास करत असताना त्या रस्त्याला एकदम सुनसान आणि कोणीच नव्हतं, त्यामुळे घाट जसं जवळजवळ येत होता तसं तसं आम्हाला उत्सुकता लागली होती आणि अखेर घाटाची सुरुवात झाली. घाटाचा प्रवास करत असताना गाडीमधल्या ड्रायव्हर यांनी सांगितलं की आता डीजेचा आवाज बंद करा, घाट जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कुणी नाचू नका, नाचत असाल तर गाडी थोडी व्हायबल होते आणि घाट चढण्यासाठी आम्हाला त्रास होतो. आणि ह्या घाटामध्ये एक संध्याकाळचा आणि रात्रीचा एक सुंदर असा अनुभव आला आणि सगळेजण जुन्नर तालुका म्हटल्याच्या नंतर बिबट्या, आणि मग बिबट्याची वाट पाहत होतो आम्ही. घाट लागल्याच्या नंतर आम्हाला सगळ्यांना वाटलं होतं कुठंतरी बिबट्याचं दर्शन होईल, पण काय या रस्त्यांवरती आमचं नशीब असं की शेवटपर्यंत प्रवास करत असताना सगळ्यांची उत्सुकता होती का बिबट्या दिसेल बिबट्या दिसेल. याच्या उत्सुकतेमध्ये आम्ही सगळेजण रस्त्याच्या कडेला आणि दोन्ही बाजूला रस्त्याच्या समोर लाईट ज्या ठिकाणी जात होती त्या ठिकाणी आमच्या नजरा लागल्या होत्या. आता हा प्रवास असाच चालू राहणार आहे. असं चालू असताना आम्हाला मात्र बिबट्या बघायचा होता, पण गाडीमध्ये बसलेले जेवढे सगळी लोकं होती, अर्थातच सगळी जी मुलं होती, आम्ही सगळेजण ह्या बिबट्याचे असणारा शोध घेत आणि बिबट्याची वाट पाहत होतो की एकदा तरी आम्हाला बघून रस्ता क्रॉस करेल, पण रस्ता मात्र एकदा पण बिबट्याने क्रॉस केला नाही आणि आमचा हिरमुसपणा झाला आणि आम्ही मात्र तरी पण निघलो. पुढं पोचल्याच्या नंतर ड्रायव्हरने आम्हाला सांगितलं की खाली गाडी चालवताना डाव्या बाजूला जुन्नर कसं दिसतंय ते बघूयात आपण. वरती गेल्याच्यानंतर जुन्नर बघितलं तर आम्हाला वाटलं जुन्नर म्हणजे अर्थातच मुंबईजवळ आली का काय, हे असं दृश्य आम्हाला पाहायला मिळालं. ते पाहत असताना पुढे गेल्याच्या नंतर हा गणेश खिंडीचा घाट एकदम भारी, रात्रीचा एकदम शांत आणि मस्त वाटत होता, पण तेवढीच भीती पण वाटत होती.
आणि अखेर प्रवास संपून आम्ही पोचलो हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी. तिथं पोचल्याच्या नंतर आम्हाला या प्रवासामध्ये आणलं होतं ते म्हणजे आमचे सारथी रामभाऊ. रामभाऊ शिकेतोड म्हणजे आमचे वर्गमित्र आणि यांच्या गाडीमध्ये बसून आम्ही प्रवास करत होतो. त्यांना साथ होते दादासाहेब कोठाळे. अगोदर एक गाडी होती आता आम्ही गाडीखाली उतरलो आणि दादासाहेब कोठाळे यांनी मुलांना मोजायला सुरुवात केली. तेवढ्यामध्ये मी लाईटचं काहीतरी जुगाड केलं आणि जुगाड करून आता अनिकेत गाढवे यांची मुलाखत घ्यायला सुरुवात केली. सुरुवात करत असताना त्यांची पहिली प्रतिक्रिया घेतली मी सेल्फी स्टिक लावून. काय म्हणतात नक्की ऐकू, कसा असणार आहे प्रवास आमचा सगळ्यांचा. नमस्ते, आता आम्ही पोहोचलो हरिश्चंद्रगडाच्या पायथ्याशी आहे आणि माझ्याबरोबर आता अनिकेत शेठ गाढवे आहेत, सम्यक केटरचे माल आहेत आणि आपण दोघं पहिल्यांदा करतो ना?
हो.
तुमचं कसं ठरलं यायचं?
मी गणपती रोज चढतो, मग त्या हिशोबात जाऊ म्हटलं.
हा, पण आज इकडे अचानक कसं काय ठरलं?
ठरलं होतं 8 दिवसापूर्वी यांच्याबरोबर जायचं.
प्लॅनिंग पण माहिती नव्हतं एवढं काय करतो.
एवढं नव्हतं पण चला.
तुम्ही इव्हेंटला कुठे होते आज दुपारी?
मी 2 ठिकाणी होतो.
तिकडून तयारीच करायला वेळ मिळाला?
नाही, वेळ नाही.
तसेच आले डायरेक्ट?
हो.
आता प्रवास करायचा 3 तास चालायचे, पोर गाडीत नाचलेली, आता घ्या मजा. त्यांना नंतर कळणार आता. आहे बरोबर आहे.
नुसते आलं पळत. आई बेबी टायगर, आई बेबी टायगर म्हणते. Baby tiger, baby tiger, baby याडी काय ना. तुझी कधी चूक नसते वाली. चल मग. हा ना. विनायक तू माझ्या सोबत चालला तर मला कसली भीती नाही वाटणार.
शेट पहिल्यांदा चालेल का?
नाही नाही, मी 4-5 वेळा आहे.
मग नाईटला?
नाईटला पण.
नाईटला पण मागच्या वर्षी एकटे चालते का?
नाही नाही, बरेच गँग होते.
मग बरेच जण नारायणगावचे. अजून किती तास लागणार आपल्यावर जायला आता?
आपल्याला सकाळ.
कुठे? इकडे इकडे जायचं?
नाही नाही, रिपेंट नाही केलं, समजलं.
इकडे गेला का? इकडे गेला का शेट? आणि शेट इकडे गेला ह्या बाजूला, इकडे इकडे.
हा, इकडे इकडे.
थांबा, त्यांना द्या.
मी असंच जमले. मी चालू का सर? मग सर.
हा. हम्म.
जशी झालं फक्त आम्ही दमले येणार.
नाग नाही, एक कवडे.
चल जाऊ दे, चला. ए, तुम्ही चला साईडने.
तिकडे नाही लावली, तुमच्यावर लावली. राहिलं किती जण आहेत आज इथं आतमध्ये?
कुठं? कुठं नाही, एकटाच आहे मी.
एकटेच आहे का? इथं साप आहे की. कुठून आले?
इथंच काहीतरी खुसफुसत होतं.
कुठून आले?
खाली गेले समोर.
पुण्यात ना. बरं, करा आराम.
हे काय आहे ना इथं खाली जाऊन पहा लाईव्ह मध्ये डायरेक्ट.
चांगले झोपले झोपले, त्या झोपड केली त्यांच्या. ते डोळे डोळे चोळे डोळे.
नाही बस बस.
शेट, काय झालं?
बेकार झालं. ए आता गोदडी आणली कुणी? तुमच्याकडे होतं ब्लँकेट मोठं घेऊन.
तुमच्याकडे मोठी बॅग होती, त्याच्यातच असेल ना.
ए बस ना.
कॉमात मी गाडीतले कॉमात.
राहू द्या एखादा अर्धा.
नाही बरोबर, नाही, टेन्शन नाही, प्रेम आहे आमचं.
नाही, तुम्ही येतात तेव्हा आम्हाला धंदा ना.
रेंज किती मोबाईलला?
आहे नाही.
गावत्या काय राव तुम्ही गावत्या ठेवायचं की बरं. उद्या बातमीचा काका वर चढून आल्यावर कोणता पॉईंट हा?
कोणता हो?
हा.
अहो, बालकेला पाहिजे इथं.
हा, बालेकिल्ल्याच्या पायथ्याशी.
हो, रगपात चढून आले तुम्ही.
पहिलं काय तुमचं नाव काय?
नामदेव लांबटे.
नामदेव तात्या यांचं पहिलं 5 स्टार हॉटेल.
इथं वरती.
हा, वरती
विथ कोराच्या.
इथं चहा पिण्याची मजा म्हणजे वेगळीच. आम्ही दरवेळेस चहा आलो ना इथं चहा पितो. गेल्या वर्षी आम्ही 2 वेळा आलो महिन्यात.
हो.
तात्या आहेतच,
कधी या कवा या 10 रुपये.
तात्या आहेच सेवा करायला.
मला कळलं होतं का?
आयुष्य पण बस
हो,
कसं काय?
अंबानी.
तुमचा आवाज येतो ना बरोबर.
बॅटरी म्हणून म्हटलं चुलीत आत्ता पेट्रोल नाही तुम्ही अगोदरच पेट्रोल ना?
नाही, तुला अगोदर पेटली होती, फक्त मी लाकडं खरावले.
हा काय वरती एकटेच असता का तुम्ही?
हो.
खाली नाही, खाली सर,
हो, इथे एकटा जातो.
खाली सर काय पुरी.
आलंय आलं.
हा हा
अरे पाय मग खाली सरक ना तू, खाली सरक ना,
बरं, जास्त कुठे फिरू नका, टॉर्च लावून फिरा फक्त.
खाली सरक ना, खाली सरक, पाय घाल त्याच्या.
हा हा हा
आता वर आभाळ निघत का नाही, गरमीमुळं सर्प बाहेर
हा
बघ इथं फक्त 5
निघतात.
हा मगाशी भेटला आम्हाला, दिसला.
प्रकारचे
हा पहा बरं, म्हणून म्हटला जास्त अंधारात कुणी फिरू नका, सांगितलं
येस येस.
बघ लेमन गोळा इथं बघ.
बरं ना.
हा मग
जा.
आलं आलं गेलं गेलं.
इकडे कोणी रे दाद्या? हा फक्त त्यांना आवाज देऊन तर सांग, कोणतरी मुलीला सांगा, मुलीला सांगायला सांग ना कोणतरी,
नाही नाही, विषय राहतो ते छोटा भांडा जास्त तोंडाला असतो ना, विषय राहतो शाला.
हा, मुलीच तिकडे गेले, मुलीच
हिला सांग, सांगायला त्यांना.
ती झोपली, तिला
नाही नाही,
जबाबदारी तर माहेर आहे. 15 दिवसात तुम्ही आयुष्य
जळून जायचं नाही का मोबाईल?
तापन तापन.
आता साधारणतः 3.5 किलोमीटर चालून वरती आलोय आणि अकॅडमीची मुलं आहेत काही बरोबर. वरती आल्याच्यानंतर पहिलंच हॉटेल लागले. हॉटेलची माहिती अगोदर दिलेली आहे आमच्या दादू सरांनी, कोठाळेंनी. तुम्हाला चहा बनतोय आणि चुलीच्या जाळाच्या उजेडामध्ये मी तुमच्या संग बोलतोय या ठिकाणी. उत्सुकता होती हरिश्चंद्रगडाची बऱ्याच वर्षापासून. पहिल्यांदा चढतोय हरिश्चंद्रगड आणि चढत असताना इतका भयानक अनुभव आलेला आहे ना, निम्म्यापर्यंत आलो त्यावेळेस वाटलं होतं की आता खाली जाऊ परत, पण अंधारात चढतोय म्हणून वाटलं आता खाली जाणं शक्य नाही आहे, आता वरतीच थांबणं गरजेचं आहे. तरी पण आमच्यावर आमचा रामा शिकत होता, तो म्हटला होता की आम्ही त्या टोल नाक्याचा काहीतरी आहे तो खिंड, तिथेच आराम करू.
पुरायचं पण नाही.
शक्य नव्हतं.
टोल नाक्यापाशी आराम केला तर काय तुम्ही?
हा, थांबलो होतो तिथं. काय तेच म्हटलं थांबव, नंतर म्हटलं नको आता चला वरती जाऊ. प्रवास, रात्रीचा प्रवास करून आता ज्या रात्री प्रवास करतो म्हणून एवढं दमलो नाही असं वाटतंय, पण उन्हामध्ये म्हणतात की अजून दमले असते. उतरताना आता खरंच मजा आहे. पण हे जे सात झाले ना पूर्ण का नाही झाले आमचे?
नाही अजून.
7 पूर्ण झाले. आता किती पूर्ण झाले आमचे?
आताशी पहिला टप्पा आहे तुमचा.
अयो,
आताशी पहिला टप्पा आहे.
आताच पाहिलं मग इतकं काय करतो आम्ही?
पहिला टप्पा लागलं म्हणून दणकं.
इतका घाम निघलाय ना तुम्हाला सांगतो तो सगळीकडून. एवढा घाम निघलाय, अख्खं शरीर घामाने भरलंय. आमची अवस्था लय बेकार झाली आता तुम्हाला सांगतोय. परत तुम्ही चढशाल हरिश्चंद्र परत?
हा, चढून.
चढ नक्की. हा, खरं सांग.
हा, नक्की नक्की.
कळते हसल्यावरून. बस आता दुसरी ट्रॅक करू काहीतरी.
याला आहे का काही हो?
हो, काहीतरी आणा. चहा गेला.
हो,
झालं त्याला नाही उतू जात, कोराच्या उतू नाही जात.
नाही जात काय?
जाते जाते. डोकावला होता.
तो आला होता वरती, तो त्यांनी मारले थोडी कडे आपल्या टॉपातून बाहेर.
इथं नाही असेल तुला माहित नाही का?
इथं बटन धरून राहतो ना, लगेच कमी करतो.
वंदाना तुला माहित नाही.
हा काय?
कोराच्या कधी उतू नाही जात. लगेच जातो.
आला का? डोकावला का?
उतू जात नाही म्हणजे बोलायचं बाहेर नाही.
अरे ती
बाबा आहे एक माणूस राहू दे आमचा, सांभाळा फक्त 3 तास.
राहू द्या ना.
हो, ते याचं काय झालं हो त्याला?
माणूस फक्त नाचायला सुरुवात करीन बर का मध्ये.
हो,
कशाला काय आलं?
काय करू?
काय नको तर पकड कॉलर अडकून ठेव तुझ्या आणि मला दे परत.
गप्पा मारायला.
खरंच नाही होतो जात तुमचा काय आमचा जातो.
अरे दुधाचा जातो, कोराच्या नाही जात.
अरे कोठाळे, तुमची कपडे सगळे होती, कपडे का ओले झाले?
जातो बाबा, कोराच्या पण जातो.
बरं पोर आहे म्हणून तरी यायला भाऊ, मी आतापर्यंत कधीच कोराच्या उतू गेला नाही.
काय गड चढताना भरपूर गरम होतं, बॉडीमधून खूप घाम येतो.
नाही नाही,
ती वरली झाले ते सुक्यावर ठेवलेले.
तुला दाखवीन मी. जातो.
योगा जावा काही कमी का? मी तर
गॅसवरच जातो असं.
ए गाणी अरे मला आपला डुप्लिकेट दिसला इकडे पुढे.
तिकडे दिसली ते त्याच्यावर असं चढायला सुरुवात करायचं.
हा, जाऊ मला काय अडचण नाही आता.
असं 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 असं.
जायचं त्या तारामतीवर जाऊन झोपू, मरू दे तिथं जाऊ.
माझे फोटो असते ना बघितले.